सुद्धा काही मतदार याद्या संदर्भात महानगरपालिकेचे आक्षेप आहेत, वॉर्ड रचनेसंदर्भात आक्षेप आहे, सगळ्यांचे आहेत. त्याच्यात जर सहभागी झाले तर लोकशाही, संविधान हे अधिक बळकट होईल. पण अजित पवार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फक्त नाव घेतात, त्यांच्या संविधानाच्या रक्षणासाठी जे आम्ही प्रयत्न करत आहोत त्यात ते सहभागी होत नाही.
आगामी निवडणुकीत घोटाळा होईल म्हणून तुम्ही भेटताय
राऊत साहेब,
कुठल्या?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या?
बघा, घोटाळा होईल की नाही हा पुढला प्रश्न, पण राहुल गांधींनी मतांचा अधिकार, बरं का, वोट अधिकार यात्रा आणि वोट चोरी हा विषय देशभरातल्या घराघरात आणि प्रत्येक माणसापर्यंत नेला हे सत्य आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे सहकारी सत्तेतले पक्ष हे वेगळ्या मार्गाने काय घोटाळे करू शकतील का या संदर्भात आमचाही अभ्यास सुरू आहे. कारण हे घोटाळ्याशिवाय जिंकू शकत नाही, हे सरळ मार्गाने जिंकू शकत नाही. हे लोकशाही मार्गाने पारदर्शक निवडणुका घेतल्या निष्पक्ष पद्धतीनं तरी जिंकणार नाही. आणि निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शी व्हाव्यात ही लोकशाहीतली एक महत्वाचं एक भूमिका असते सगळ्यांची, आणि आम्ही त्यासाठीच भेटतो आहोत. निवडणुका निष्पक्ष व्हाव्यात ही आमची भूमिका असेल तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते मग देवेंद्रजी असतील किंवा त्यांनी एखाद्याला डेप्यूट करावं.
राऊत साहेब, जैन समुदायाने स्वतःचा पक्ष स्थापन केलेला आहे, कबुतरी पक्ष देखील ठेवलाय आणि यावेळी जैन मुनींनी विधान केलेलं आहे की आम्ही फक्त बाळासाहेब ठाकरेंना मानतो आणि आनंद दिघेंना मानतो.
युती नाही झाली तर टीका करू नका.
बरं, मग हे कोण ठरवणार? यांच्या ठरवण्यावरती काय असतं? कबूतरखान्यांचं संदर्भात भारतीय संविधानामध्ये असं काय म्हटलंय का कबूतरखाने व्हायलाच पाहिजे किंवा कबूतरखाने हटवू नयेत? लोकांच्या आरोग्याला त्रास देणाऱ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या लोकांना अडचणीत आणणाऱ्या, लोकांची प्रकृती बिघडवणाऱ्या, लोकांना आजार निर्माण करू शकणाऱ्या, मरीन लाईन्सला एक जैन क्लब निर्माण झालेला आहे लोढांचा जिमखाना, आपल्याला माहीत असेल, ग्रँड मेडिकल जिमखाना होता, तो जैन समाजानं घेतला. तर त्याचे जे मैदान आहे त्याच्यामध्ये कबूतरखाना करावा ना, 100% करावा. आम्ही तिथे त्यांना दाणे घालायला येऊ कबुतरांना. आम्ही सुद्धा मानवतावादी, दयावादी, भूतदयावादी आहोत. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा भूतदयावादी नेता नव्हता. उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये तुम्ही भेदाभेद करू नका. उद्धव ठाकरे साहेब.